संविधान दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव ना घेणे हा खरोखरच फार मोठा अपराध आहे, गुन्हा आहे. नैतिकता, सामाजिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या. संविधान म्हणजे काय? संविधान ही केवळ कायद्याची पुस्तिका नाही, ती समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय याची हमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार, कोट्यावधी शोषित वंचितांचा आवाज, आधुनिक भारताचा बौद्धिक कणा. मग संविधान दिनी बाबासाहेबांचे नाव ना घेणे म्हणजे काय? याचा अर्थ इतिहास पुसण्याचा प्रयत्न, उपकार विसरणे, सत्य लपवणे, पुढच्या पिढीला चुकीच्या दिशाला घेऊन जाणे. हे कायदेशीर गुन्हा नसेल कदाचित, पण हा सामाजिक अन्याय आहे, बौद्धिक अप्रामाणिकपणा आहे आणि नैतिकता सुद्धा हा गुन्हा आहे. झाडाचे फळ खायचं पण झाडाचे नाव ना घ्यायचं, ही नीच मानसिकता आहे. बाबासाहेबांनी दिलेले संविधान सर्वांसाठी आहे, पण बाबासाहेबांशिवाय संविधानाची ओळखच अपूर्ण आहे. म्हणूनच म्हणावं लागेल, संविधान ही बाबासाहेबांचे नाव ना घेणे ही केवळ चूकच नाही, तो इतिहासाशी केलेला विश्वासघात आहे. ज्यांनी गुलामगिरी तोडली, ज्यांनी समता दिली, त्यांनी माणूस म्हणून उभं केलं, त्याचं नाव ना घेता संविधानाचा गौरव कसला? हे विस्मरण नाही, हा इतिहासाशी केलेला विश्वासघात आहे. संविधान वाचायचं असेल तर आधी बाबासाहेबांना ओळखा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.